मनुष्य जीवन हे इतकं धावपळीचं आणि धगधगीचं झालं की बारा तासाचा प्रवास चार तासावर आला, तरी मानव म्हणतोय वेळ नाही. बारा माणसांचं कुटुंब दोन माणसावर आलं, तरी मानव म्हणतोय वेळ नाही. चार आठ दिवसांनी मिळणारा निरोप आता चार सेकंदात मिळतोय, तरी मानव म्हणतोय वेळ नाही. वर्ष लागायचे दूरच्या माणसाचा चेहरा पाहायला, जो आता सेकंदात दिसतोय, तरी मानव म्हणतोय वेळ नाही. घराचे मजले वर खाली करण्याकरिता लागणारी शक्ती आणि वेळ लिफ्टमुळे सेकंदावर आला, तरी मानव म्हणतोय वेळ नाही मला. तासन तास बँकांच्या काउंटरवर वेळ घालवणारा माणूस आता काही सेकंदात व्यवहार करतोय आणि तरी मानव म्हणतोय वेळ नाही मला. काही आठवड्याचा कालावधी लागणाऱ्या आरोग्य तपासण्या आता काही तासातच होतात, तरी देखील वेळ नसल्याची तक्रार ही असतेच. ॲक्टिवा चालवताना एका हातात हँडल, एका हातात मोबाईल घेऊन माणूस बोलत असतो, कारण थांबून बोलायला वेळ नसतो त्याला. कार चालवत असताना देखील एका हातात स्टेअरिंग, एका हातात मोबाईल घेऊन तो व्हॉट्सअप पाहत असतो, कारण वेळ नसतो त्याला. रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाली तर दोन लेन्सला ओव्हरटेक करून तिसरी लेन्स तयार करून तो पुढे जातो, कारण वेळ नसतो त्याला. चार माणसात बसला की तो अस्वस्थपणे मोबाईलमध्ये बोट घालत असतो, कारण त्याला कुठेतरी जायचं असतं, कारण वेळ नसतो त्याला. एकटा असला की तो निवांतच असतो, पण समोर कोणी येताच त्याची चलबिचल होते, कारण वेळ नसतो त्याला. I P एलसाठी वेळ आहे, चित्रपटासाठी वेळ आहे, टाइमपास करण्यासाठी वेळ आहे, इतर कार्यक्रमासाठी वेळ आहे, पण स्वतःसाठी वेळ नसतो त्याला.
वेळ आणि जीवनात सुलभता यावी म्हणून अविरत काम करणारा माणूस वेळ नाही म्हणून कांगावा करतोय, पण चोवीस तासाचं गणित अजून तेवढंच आहे. मग वेळ नाही म्हणणारा माणूस वेळ का मारतोय? आणि असंच एक दिवस काळाची उडी पडेल तेव्हा मनुष्य म्हणू शकणार नाही की वेळ नाही मला. रामकृष्ण हरी.